एकावन्न, नव्याण्णव, एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, पचास, बावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, नव्वद.
चौदाशे,
किती झाले?
पंधरा एक्क्याण्णव,
बाराशे,
बाराशे रुपये, बाराशे एक, दोन, तेराशे एक, एक्कावन्न, बावन्न, चौदाशे एक, एक्कावन्न, बावन्न, पंच्याहत्तर,
तेराशे, एक, एकावन्न, एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, पंधराशे, एक, दोन, एकावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी,
पंधरा एक्क्याऐंशी, पंधराशे एक्क्याऐंशी, बाराशे रुपये,
एक, एकावन्न, बावन्न, चौदाशे, एक, एकावन्न, पंच्याहत्तर,
एक रुपया, बारा एक्कावन्न, बावन्न, चौदाशे एक, एक्कावन्न, बावन्न, पंच्याहत्तर, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंधराशे एक, एक्कावन्न, बावन्न, पंधराशे बावन्न रुपये,
चौदा,
वीस घे ना, पचास,
तेराशे चौदा रुपये, पचास, एक्कावन्न,
एकावन्न,
पूर्ण,
चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे एक, पचास, एक्कावन्न,
एक, एकावन्न,
सोळाशे,
सोळाशे एक,
एक,
एकावन्न,
एक्कावन्न, बावन्न, पंच्याहत्तर,
बावन्न, शहात्तर,
ऐंशी,
शहात्तर, ऐंशी,
एक्क्याऐंशी,
नव्वद,
नव्वद,
एक्क्याण्णव,
नव्याण्णव,
सोळा एक्क्याण्णव, नव्याण्णव,
ब्याण्णव,
हे नव्याण्णव
नव्याण्णव झाले,
पुरे,
एक, एकावन्न,
सतराशे एक, दोन, एक्कावन्न, बावन्न, सतराशे बावन्न रुपये, तीन, तुमच्याकडे होईल मग तेराशे रुपये, एक रुपया, चौदाशे एक, पंधराशे एक, एक्कावन्न, पंधराशे तीन, पीटी
चौदाशे, पंधराशे, एकावन्न,
पाच हजार.
सोळाशे रुपये, एक रुपया,
एक, एक,
सतराशे, अठराशे,
सतराशे एक, अठराशे एक,
एक,
एकावन्न,
एक्कावन्न, अठरा बावन्न, नव्याण्णव, एकोणावीसशे, दोन हजार, दोन हजार रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीन,
बावन्न, पुरे, एक, तीन, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस.
चाळीस, पचास,
दोन हजार पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी रुपये, एक हजार रुपये.
सत्तर, एक हजार,
चला एक हजार रुपये,
एक,
एक रुपया, एक्कावन्न, बावन्न, अकराशे एक रुपया, एक्कावन्न, अकरा बावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, अकराशे नव्याण्णव रुपये, बाराशे रुपये, एक रुपया, बारा दोन वीस, बारा एकवीस तीस, बारा एकतीस पचास, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, तेराशे तेरा, चौदा, शहात्तर, नव्याण्णव, तेराशे नव्याण्णव रुपये,
ग्यारह सौ, इक्यावन, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, वीस, एकतीस, एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, तेरा, पचास, नव्याण्णव,
चौदाशे रुपये. हो, मध्ये खड्डा करा.
हॅलो, हजार रुपये.
अकराशे एक रुपया.
अकरा.
अकरा अकरा बारा.
पचास.
अकरा पचास एक्कावन्न अकराशे एक्कावन्न रुपये. इकडे कोण आहे? नऊशे रुपये.
एक.
एक रुपया एक्कावन्न
एकावन्न,
बावन्न,
बावन्न नव्याण्णव
नव्याण्णव,
हजार,
हजार.
एक, पच्चीस, छब्बीस, पचास,
पुढचे दोन, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, अकराशे, दोन, एकवीस,
नव्याण्णव, एक,
अकराशे एकवीस रुपये. अकराशे रुपये.
बाराशे,
बाराशे.
अकरा.
बारा अकरा.
बारा,
बारा.
पंचवीस.
बारा पंचवीस सव्वीस
सव्वीस,
एक्कावन्न.
एक्कावन्न बावन्न
बावन्न,
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर शहात्तर
शहात्तर,
नव्याण्णव.
नव्याण्णव तेराशे
तेराशे,
एक.
एक दोन
दोन,
अकरा.
अकरा बारा
बारा, सोळा,
पंधरा.
पंधरा सोळा पंचवीस
पंचवीस.
ये वो ये सुबह का आदमी था
सव्वीस पस्तीस
पस्तीस.
छत्तीस,
छत्तीस पन्नास
पन्नास.
एकावन्न,
गाँव फोन होतो पैसा
एक्कावन्न पंचावन्न
पंचावन्न.
लेके आओ कि मालिक फोन करके
छप छप्पन साठ रुपये एकसष्ट पासष्ट
साठ. पासष्ट.
सत्तर,
सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर
एकाहत्तर.
आपका फोन आता आता किती
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी तेरा ब्याऐंशी
आहे? किती आहे?
तेरा ब्याऐंशी. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी तेराशे पंच्याऐंशी रुपये. एक रुपया एक्कावन्न बावन्न अकराशे
एकावन्न, अकराशे एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक,
शहात्तर, बाराशे, बावन्न, शहात्तर, तेराशे, एकवीस, एकतीस,
पचास.
तेराशे पचास. पिटी रुपये एक पंधराशे एक
बापू मागचा काय भाव गेला आहे?
एक्कावन्न.
एक्कावन्न बावन्न
बापू भाव
ए एकोण
सोळाशे.
एकोणावीसशे रुपये एक एक्कावन्न
एक. पंचावन्न.
दोन हजार,
पंचावन्न दोन हजार
तेरा काय भाव गेला आहे?
हो, तेरा काय केलं?
दोन हजार रुपये एक रुपया
त्याच्या मागचा तेरा पन्नासच्या मागचा
अकरा,
अकरा बारा
बारा,
तेरा
वीस, बावीस,
वीस एकवीस बावीस तेवीस
तेवीस,
पच्चीस,
पंचवीस सव्वीस
सव्वीस,
तीस,
तीस एकतीस
एकतीस,
पस्तीस,
पस्तीस चाळीस
चाळीस,
एक्केचाळीस,
एक्केचाळ पंचेचाळ
पंचेचाळीस,
शेहेचाळीस,
सेहेचाळ पन्नास
पन्नास,
एकावन्न,
एक्कावन्न बावन्न
बावन्न,
त्रेपन्न,
त्रेपन्न दोन हजार त्रेपन्न रुपये तीन एकोणावीसशे रुपये.
एकवीसशे, एकवीसशे, दोन, चार, छे, आठ,
किती करू? एकवीसशे एक रुपया दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ
नऊ,
दस,
पचास,
पचास एक्कावन्न पंच्याहत्तर एकवीस
एकावन्न,
ऐंशी, नव्वद.
शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव
एक्क्याण्णव,
पंच्याण्णव.
एकवीस पंच्याण्णव शहाण्णव
शहाण्णव,
नव्याण्णव.
नव्याण्णव बावीसशे रुपये
पुरे.
दे भाऊला आमच्या गावाला जाऊ दे.
बावीसशे रुपये तीन एम टी.